सध्या महाराष्ट्रात आषाढीची वारी सुरू आहे वारकरी आणि विठ्ठल भक्त पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरच्या दिशेनं निघाले सोशल मीडियावर वारीतील अनेक व्हिडिओ समोर येत आहेत सध्या असाच एक व्हिडिओ समोर आलाय या व्हिडिओमध्ये विश्रांती घेत असलेल्या एका महिलेला झोपेतून उठताच समोर माऊली दिसली तुम्हाला वाटेल हे कसं शक्य आहे हे संपूर्ण प्रकरण समजून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पाहावा लागेल या व्हायरल व्हिडिओ मध्ये तुम्हाला दिसेल की काही वारीतील महिला विश्रांती आहेत काही महिला बसलेल्या आहेत तर काही महिला झोपलेल्या आहेत तेव्हा तिथे विठ्ठलाच्या वेशभूषेत एक तरुण येतो आणि एका गाठ झोपी गेलेल्या महिलेला हळूच उठवतो झोपेतून उठताच समोर विठू माऊली पाहून महिला अवाक होते आणि थेट विठ्ठलाचे पाय पकडते हा व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्कवान सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे संतांची वारी या इंस्टाग्राम अकाउंट वरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या कॅप्शन कॅप्शनमध्ये लिहिले विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिले एका युजरनं लिहिले भावनेवरून दिसून येते की मनातील श्रद्धा किती गाढ आहे तर एका युजरनं लिहिले डोळ्यात पाणी आलं ज्याला आपण पुजताना तो बाब जर समोर दिसला तर काय होत खरंच शब्दात नाही सांगता येणार हा व्हिडिओ पाहून अनेक युजर्स भाऊक झाले